लोकसभेच्या निवडणुकीच्यासाठी आपण सगळे एकत्र आलो. हे देशाचे आणि देशाला एक नवीन दिशा देणं, नवीन रस्ता दाखवणं हे करण्याची आवश्यकता आहे आणि त्या दृष्टीने ही निवडणूक अत्यंत महत्त्वाची आहे. देशामध्ये अनेक पक्ष आहेत, त्याच्यापैकी भारतीय जनता पार्टी हा एक पक्ष आहे आणि त्यांच्या हातामध्ये देशाचे राज्य आहे. आमचा प्रयत्न आहे की त्यांना सबंध देशाचा अधिकार दिल्यानंतर ज्या पद्धतीनं त्यांनी पावलं टाकली, निर्णय घेतले, त्यामुळं समाजाचा मोठा वर्ग आज अस्वस्थ आहे आणि म्हणूनच हे सबंध योग्य आणि एकत्र बसवलं. इंडिया नावाचं एक नवीन संघटन काढलं आणि संघटन काढल्याच्या नंतर परिस्थिती बदलायला लागली. आज केरळमध्ये भाजपचं राज्य नाही, तिथं डाव्या पक्षाचं राज्य आहे, दुसऱ्या पक्षाचं राज्य आहे. आज आंध्रमध्ये भाजपचं राज्य नाही. आणखी असे अनेक जे राज्य आहेत की त्या ठिकाणी भाजपचं राज्य आहे कुठं? महाराष्ट्रात त्यांचं राज्य आहे, गुजरातमध्ये त्यांचं राज्य आहे, मध्य प्रदेशमध्ये त्यांचं राज्य आहे, राजस्थानमध्ये, उत्तर प्रदेशमध्ये त्यांचं राज्य आहे, आसाममध्ये त्यांचं राज्य आहे. ही जी यादी मी वाचली तेवढे देश सोडले तर बाकीच्या कुठल्याही ठिकाणी आज भाजपचं राज्य राज्य नाही. आणि त्या पार्श्वभूमीवर लोकसभेची निवडणूक होते आणि म्हणून आमचा प्रयत्न आहे की या देशाच्या जनतेच्या सुखदुःखाची समजूत होणारी नीती ही घेऊन देशाचा कारभार आज करण्याची आवश्यकता आहे आणि तो यशस्वीपणाने करायचा असेल तर भाजपचा पराभव केल्याशिवाय दुसरं गत्यंतर नाही. महाराष्ट्रामध्ये अनेक पक्ष आपल्या भागामध्ये आहेत. त्या पक्षाचं वैशिष्ट्य कुठं दमदाटी देतात, कुठं पाणी देणार नाही म्हणतात, कुठं नोकरी शिकणार नाही म्हणतात. आणि एक प्रकारे लोकांना दमदाटी देऊन दहशतवादाने लोकांना त्यांना हवेच्या रस्त्याने नेण्याचा प्रयत्न आज देशाचे राज्य राज्यकर्ते करतात. आणि म्हणून या गोष्टीकडे भारताने पाहिलं पाहिजे. महाराष्ट्रामध्ये मी ठिकठिकाणी घेतो, मला एक गोष्ट की महाराष्ट्राच्या जनतेने निर्णय घेतला आहे, त्यांना बदल हवा आहे आणि तो बदल लाजून उखारून टाकून नव्या विचाराच्या हातामध्ये तो बदल द्यायचा. आपल्या तालुक्यामध्ये, इंदापूर तालुक्यामध्ये एक वेगळी स्थिती आहे. आणि या ठिकाणी माझी खात्री आहे तुम्हा सगळ्यांच्या सामुदायिक शक्तीने आज इंदापूर तालुक्यात तुमच्या हातात सत्ता येईल याच्याबद्दल माझ्या मनात शंका नाही. काही लोक दुसरं सांगतात, काही लोक सांगतात एक आहे त्यांना मी आमदारसुद्धा केलं, त्यांना मंत्री केलं, तर असे सांगतात. त्यांनी सांगितलं का काही लोक आले द्राक्षाची शेती करतात इंदापूर तुमच्या संसदच्या वर्षामध्ये, आणि त्या लोकांनी सांगितलं की आम्हाला तुमच्या पक्षाला सहकार्य द्यायचं आहे, तर आम्हाला हे सांगण्यात आलं की तुम्ही जर या लोकांना सहकार्य करत असाल तर तुमच्या शेतीचं पाणी आम्ही बंद करू. अशी गमतीची गोष्ट आहे, शेतीचं पाणी याच्या बाप देण्याची इच्छित नाही. हा शेती ते घेऊन खात आहे. त्याला एवढंच सांगू शकतो, अरे मामा जपू, काय बोलतो हे लक्षात ठेव, कुणासाठी बोलतो हे लक्षात ठेव, तुला सर्व करायला हे लागणार नाही. तुला काय गोष्टी आम्ही केल्या आहे, तुझ्यासाठी काय केलं आहे. गुजरातमध्ये औषधा कंपनीच्या एजन्सी त्यांना हवा होत्या, माझ्याकडे आहे. मी कोणाला बोलायचं त्यांच्याशी बोलू, बोलता कार याची एजन्सीत मदत पाहिजे, आणखी काही दुकानं करायची त्याच्यात मदत पाहिजे. आम्ही असा विचार करतो आणि ती भूमिका मी घेतली, पण ती भूमिका घेतली त्याचा परिणाम त्यांचे पाय आज जमीन, त्यांचे पाय हे हवेत गेले, त्यांचे डोकं हे हवेत गेले. पण मी एवढं सांगू इच्छितो तुम्हाला, या तालुक्यामध्ये कुणीही सत्तेचा गैरवापर करून तुम्हाला दमदाटी देत असेल तर त्या लोकांना त्यांची जागा दाख दाखवणं हे काम अक्षरशः एक ते दोन दिवसात आम्ही करू शकतो. आज त्या रस्त्याने जायचं नाही, कृपा करा आणि लोकांच्याशी नीट वागा, नीट बोला, हे मला सांगायची वेळ आहे. हे जे घडलं आहे ते इथंच नाही, आज देशामध्ये घडते. आज मी अनेक राज्य बघतो. आज झारखंड नावाचं राज्य आहे, त्या झारखंडला आदिवासी मुख्यमंत्री आहे आणि त्या आदिवासी मुख्यमंत्र्यांनी काही प्रश्न मांडले, सरकारवर टीका केली. नरेंद्र मोदींनी त्यांना तुरुंगात टाकलं. अरविंद केजरीवाल हे दिल्लीचे मुख्यमंत्री अतिशय चांगलं काम करतात, आरोग्याच्या क्षेत्रात, शेतीच्या क्षेत्रात, शिक्षणाच्या क्षेत्रात अनेक काम त्यांनी केले, अनेक कार्यक्रम राबवले आणि त्यांनी मोदी साहेबांचं धोरण योग्य नाही अशी भूमिका कुठं मांडली तर आज या मुख्यमंत्र्याला दिल्लीच्या तुरुंगामध्ये टाकले. आज तो जेलमध्ये आहे. राज्याच्या मुख्यमंत्र्याला तुम्ही तुरुंगात टाकता. हा लोकांचा प्रतिनिधी आहे आणि लोकांच्या प्रतिनिधीला या प्रकारची भूमिका तुम्ही घेता, याचा अर्थ एकच आहे, सत्तेचा माज काही लोकांना चालला आहे. ती सत्ता आणि सत्तेचा माज उतरवलं त्याला फार वेळ लागत वेळ लागणार नाही. मी खात्री देतो तुम्हाला, ज्या लोकांच्या डोक्यात सत्तेची हवा गेली आणि ते लोक तुम्हाला सगळ्यांना जाऊन जातील, आणखी काही गोष्टी करत असतील तर तुम्ही यत्किंचित चिंता करू नका. शरद पवार तुमच्या पाठीशी कायम उभा राहील, ही गोष्ट या ठिकाणी सांगतो. आणि मला घसा बसल्यामुळं अधिक बोलायला शक्य नाही, पुन्हा काहीतरी येईन आणि सविस्तर बोलीन आणि तुम्हाला लोकांना साथ देईन, एवढंच या ठिकाणी सांगतो. त्यासाठी सुप्रिया सुळे यांची उमेदवारी आज आपल्या पुढे दिली. तीन वेळेला.
तुम्ही त्यांना निवडून दिला. चौथ्या वेळेला पुन्हा एकदा त्यांना काम करण्याची संधी द्या. त्यांची जी खूण आहे ती जी खूण लक्षात ठेवा आणि ती खूण लक्षात ठेवून मोठ्या मोठ्याने त्यांना विजयी करा. हे तुम्ही करा अशा प्रकारची अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.